नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? कसा चाललाय तुमचा अभ्यास? RAJYOG ACADEMYच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मागचा व्हिडिओ जो की त्रिकोण कसे ओळखायचे यावर होता, त्यावर तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, भरपूर लाईक्स आलेले आहेत, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. आता हा व्हिडिओ थोडा डिटेलमध्ये करूया. या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत Policeभरती आणि MPSC संयुक्त परीक्षेमध्ये आलेले प्रश्न पाहणार आहोत, ते कसे सोडवावेत आणि त्यांच्या काही Tricks पाहणार आहोत, जेणेकरून अशा प्रकारचे प्रश्न जर परीक्षेमध्ये आले तर आपण ते लवकरात लवकर पटकन सोडवता येतील. अशा काही आपण Tricks पाहूया. चला तर पाहूया पुढे. आता हा व्हिडिओ का महत्त्वाचा आहे, कारण अशा प्रकारचे प्रश्न वारंवार सर्व परीक्षांमध्ये विचारले जातात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व प्रकारचे प्रश्न कव्हर होतील आणि तुमचा हा टॉपिक कंप्लीट होऊन जाईल. तर पेन आणि एक पेपर हे घेऊन बसा आणि काही नोट्स बनवा. चला आता आपण पुढे जाऊया. हे दोन प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतात आहे. आता हे प्रश्न काही मी नाही बनवलेले, हे प्रश्न PreviousYearQuestionPapers मधून घेतलेले आहेत. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणजे आधीच्या झालेल्या प्रश्नपत्रिका, ज्या की MPSC संयुक्त ब आणि क गटातील पोलीस भरतीतील तसेच तलाठी भरतीतील अशा परीक्षांमधून हे प्रश्न मी घेतलेले आहेत, जे की वारंवार वारंवार विचारलेले जातात. तर हे प्रश्न कसे सोडवायचे आपण एक एक करून बघूया, त्याच्या Tricks बघूया. तुम्ही जर ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे काही व्हिडिओ टाकत असतो ते तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटतील. ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहूया. आता प्रश्न क्रमांक 1 मध्ये एकूण त्रिकोण किती असं विचारलेलं आहे, बरोबर. आता एकूण त्रिकोण किती, आता ह्याची काय ट्रिक आहे, हे कसे पटकन मोजायचे, कमीत कमी वेळात कसे मोजायचे आपण बघूया. आता काय करायचं, आपल्याला इथे नंबर्स दिलेले आहेत, 1 2 3 4 5 6 7 असे नंबर्स दिलेले आहेत. आता हे बघितल्या बघितल्या काय करायचं, सर्वात लहान त्रिकोणांपासून मोजायला सुरुवात करायची. सर्वात लहान त्रिकोण, बरोबर, सर्वात लहान त्रिकोण, त्यानंतर मध्यम आकाराचे त्रिकोण आणि मोठ्या आकाराचे त्रिकोण, मोठ्या आकाराचे त्रिकोण असे मोजायचे, बरोबर. आता मोजायची पद्धत सांगतो. आता सर्वात लहान आकाराचे जे तुम्हाला डोळ्यांनी दिसतात ते सहज सहज ते त्रिकोण 1 2 3 4 5 आणि 7, 6 हाच त्रिकोण नाहीये, बरोबर, म्हणून आपण इथे लिहून घेऊया 6. आपण 6 त्रिकोण मोजलेले आहेत. आता काही मध्यम आकाराचे त्रिकोण पण ह्याच्यामध्ये आहेत. आता ते कसे मोजायचे, आपण काय करूया, ह्या बाजूने डाव्या बाजूने चालू करू. आता ह्याच्यामध्ये काय दिसतंय, 1 आणि 7 ह्यांनी एक त्रिकोण बनवलेला आहे, तर आपण लिहून घ्यायचं 1 7चा एक त्रिकोण बनलेला आहे, बरोबर. त्यानंतर 2 आणि 3 त्रिकोण बनलाय का? नाही बनलेला. 3 आणि 4, 3 आणि 4 एक त्रिकोण बनलेला आहे, बरोबर. आता असं बघूया परत क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये. 4 आणि 5 एक त्रिकोण बनवलेला आहे, बरोबर. त्यानंतर 5 आणि 6 त्रिकोण बनवलाय का? नाही बनवलेला. 6 आणि 7 त्रिकोण बनवलेला आहे, बरोबर. 6 आणि 7 त्रिकोण बनवलेला आहे, बरोबर. त्यानंतर 6 आणि 7चा त्रिकोण बनला. इथपर्यंत आलो आपण. आता काय करायचं, थोडेसे मध्यम आकाराचे त्रिकोण, अजून मध्यम, थोडे त्याच्यापेक्षा मोठ्या आकाराचे त्रिकोण कुठले कुठले आहेत? 2, 3 आणि 4 ह्यांनी एक त्रिकोण बनवलेला आहे. आता थोडा मोठ्या आकाराचा आहे ते, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये टाकूया. 2, 3, 4 ने एक त्रिकोण बनवलेला आहे. त्यानंतर 5, 6, 7 यांनी पण एक त्रिकोण बनवलेला आहे. 5, 6, 7 ने त्रिकोण बनवलेला आहे. आणि त्यानंतर 1, 2, 3, 4 हा एक मोठा त्रिकोण आहे. 1, 2, 3, 4 असे त्रिकोण बनलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये किती मध्यम आकाराचे त्रिकोण किती झाले सांगा मला. आता मध्यम आकाराचे त्रिकोण आपण मोजून घेऊया. मध्यम आकाराचे त्रिकोण आहेत किती? मध्यम आकाराचे त्रिकोण आहेत, मध्यम आकाराचे त्रिकोण 1, 2, 3, 4. आता इथे 4 लिहून घेऊया. अधिक 4, बरोबर, अधिक मोठ्या आकाराचे 1, 2, 3, 3, बरोबर. आता यांची बेरीज 6 आणि 4 10, 10 आणि 3 13. तर उत्तर काय आहे आपलं? डी 13 हे उत्तर आहे. येतंय लक्षात? आता थोडासा एकदा पॉज करा व्हिडिओ आणि परत एकदा आकलन करा, किंवा परत पहिल्यापासून लावा व्हिडिओ आणि बघा आपण हे उत्तर कसं कसं हे 13 उत्तर कसं आलंय. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न दुसऱ्यामध्ये पण त्रिकोण किती आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. आता किती त्रिकोण आहेत, बरोबर. आता तुम्ही जर माझा मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारचं पण थोडंसं वेगळा त्रिकोण, हाच त्रिकोण आहे. आता त्याच्यामध्ये कसं दिलं होतं की हा त्रिकोण आहे, बरोबर, हा त्रिकोण आहे आणि हा त्याचा आपण काय म्हणतो व्हर्टेक्स, ह्या व्हर्टेक्स पासून हे लंब काढलेले आहेत, बरोबर. आणि ह्याचं 3 भागामध्ये रूपांतर केलेलं आहे. आता हे जर बघितलं तर ह्याचा व्हर्टेक्स इथे आहे आणि ह्याचे 3 भाग असे केलेले आहेत. म्हणजे हाच त्रिकोण काय केलाय, ह्याच त्रिकोणाला थोडंसं रोटेट केलंय, थोडंसं रोटेट केलेलं आहे. तर हा प्रश्न कसा सोडवला होता आपण, तर ह्याच्यामध्ये काय करतो आपण, आपण किती भाग झाले ते बघतो, आपण मोजतो 1 2 3 आणि काय करतो सर्वांची बेरीज करतो, 1 अधिक 2 अधिक 3 अशी बेरीज करतो. आता 3 आणि 2 5 आणि 1 6, बरोबर. तर उत्तर 6 आहे ह्याचं पण उत्तर 6 असणार आहे कारण ह्याचा व्हर्टेक्स इथं आहे आणि याचे किती भाग झालेत 1 अधिक 2 अधिक 3. हा थोडा फसवण्यासाठी थोडा वेगळ्या पद्धतीने विचारलेला प्रश्न आहे. तर हा पण असा सोडवायचा आहे, 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 6. तर ह्याचं सर्व सिंपल उत्तर आहे 6, बरोबर. तर अशा प्रकारचे प्रश्न आले त्रिकोण जर एका व्हर्टेक्समधून जर विभागला गेला असेल तर हे प्रश्न असे सोडवायचे, बेरीज करायची. याच्यामध्ये काय करतो आपण, बेरीज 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 कशी काय केलं आपण, 1 + 2 + 3 बरोबर 6, अशा प्रकारे हे उत्तर आलेलं आहे. आता बघूया पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 3. आता मागचा प्रश्न आपण जसा पाहिला त्याच प्रकारचा प्रश्न आहे. थोडा वेळ पॉज करा आणि सोडवण्याचा प्रयत्न करा, आपण सोल्युशन पाहूया. ठीक आहे, आता मला वाटतं तुम्ही सोल्युशन काढलेलं असेल. आता आपण हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करूया. आता ह्यामध्ये काय केलंय बघा, ह्यामध्ये आपण जशी मेथड वापरतो, आपण काय करतो, नंबर लिहून घेतो 1 2 3 4, बरोबर. त्यानंतर काय करतो आपण, बेरीज, बरोबर, बेरीज करायची. आता बेरीज काय येईल ह्याची, 1 + 2 3, 3 + 3 6, 6 + 4 10, तर उत्तर काय आलं 10. हेच उत्तर आलंय तुमचं पण. ठीक आहे, तर आता पुढचा प्रश्न पाहूया. आता पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला 4 चौरस दिलेले आहेत, 4 चौकोन दिलेले आहेत आणि विचारलंय आपल्याला की किती चौकोन आहे त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये पण आपण अशीच काही पद्धत वापरतो. आता आपण ती पद्धत अभ्यासू. तर ह्याच्यामध्ये काय केलंय नेमकं आपण बघूया. ठीक आहे, तर हा असा प्रश्न आला की आपण काय करतो, आपण जसे इकडं नंबर्स देऊन घेतले, अंक दिले, तसेच आपण अंक देऊन देतो 1 2 3 4 आणि 4, हे आपल्याला 4 दिलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जर आपण मोजायला गेलो, आपण जर आपल्याला माहिती नाही आहे ट्रिक, तर आपण काय करूया, आपण काय करणार ह्याच्यामध्ये, तर आपण मोजणार की छोटे किती झालेत, 1 2 3 4, आपण 4 लिहून घेतले, बरोबर. त्यानंतर 1 आणि 2चा एक बनलाय, बरोबर, 1 आणि 2चा एक बनलाय. त्यानंतर 2 आणि 3चा पण बनलाय, 3 आणि 4ने पण एक बनवलाय, 1 2 3ने पण बनवलाय, बरोबर. त्यानंतर 2 3 4ने पण बनवलाय, 2 3 4ने पण बनवलाय. अजून कुठले बनलेत ह्याच्यामध्ये सांगा, एवढे बनलेले आहेत, बरोबर. आणि हा एक मोठा, बरोबर, 1 2 3 4चा, 1 2 3 4चा पण बनलाय, बरोबर. आता ह्यांची बेरीज करूया. आधीचा हा 4, बरोबर, 4 होता, 5 6 7 8 9 10, बरोबर. आपण किती मोजले टोटल, 10 उत्तर आले. आता एवढा वेळ आपल्याकडे असतो का परीक्षेमध्ये, तर नसतो. तर हे एखाद्या छोट्या ट्रिकने कसं सोडवायचं हे तुम्हाला आता सांगतो. आता काय करतो आपण ह्याच्यामध्ये, जसं आपण त्रिकोणांमध्ये जशी बेरीज करायचो तशीच पद्धत आपल्याला इथे पण वापरायची. आपण काय करतोय, आपण इथे बेरीज करून घ्यायची आपल्याला.
आता बेरीज कशाची करायची? यांची 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर किती? 4 आणि 3 7, 7 आणि 2 9 आणि 1 10, बरोबर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय आलंय आपलं? 10. 10 चौकोन. टोटल चौकोन किती आहेत तर 10. तर तुम्हाला असे किती दिले तरी तुम्हाला ह्याचं उत्तर काढता आलं पाहिजे. ठीक आहे. जर हा व्हिडिओ हे जर कळालं नसेल तर व्हिडिओ थोड्या वेळासाठी पॉज करा, थोडंसं रिपीट जा आणि परत एकदा पहा. तर हा पहा, एकदम असा गमतीशीर प्रश्न विचारलेला आहे की ह्याच्यामध्ये विचारलंय की एकूण चौकोन किती आहेत ह्याच्यामध्ये, बरोबर. तर आता जर आपण मोजत बसलो, आपल्या आधीची जर पद्धत वापरून जर मोजत बसलो तर ह्याचा पूर्ण वेळ आपल्या ह्याच्यामध्येच जाईल. तर ह्याच्यासाठी काही Tricks आहेत त्या आपण शिकूया. आता हे असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले की काय करायचं सांगतो. आता थोडंसं लक्ष द्या, पेन आणि पेपर घेऊन बसलाच असाल तुम्ही, माझी अपेक्षा अशी आहे. थोडंसं लक्ष द्या, आपण थोडंसं डिटेलमध्ये बघूया. आता काय करायचं, असे प्रश्न दिले तर ह्याच्यामध्ये दोन भाग असतात. हे जे उभे आहेत ह्याला म्हणतो आपण कॉलम्स आणि हे जे आहेत असे ह्याला म्हणतो आपण रोज. ओके, कॉलम्स आणि रोज, बरोबर. आता ह्याच्यामध्ये आपण मोजूया की किती कॉलम्स आहेत आणि किती रोज आहेत. तर कॉलम्स किती आहेत? 1 2 3 4 5. रोज किती आहेत? 1 2 3 4 आणि 5. आता कधी कधी असा प्रश्न विचारला जातो की कॉलम्स, हे जे कॉलम्स आहेत इथं 5 दिसत आहे, 5 कॉलम्स असतील आणि रोज तुम्हाला कधी कधी 4च दिले जातील, बरोबर. कधी कधी काय दिलं जाईल, कॉलम 4 दिले जातील, रोज 5 दिले जातील. कधी कधी दोन्ही सेम असेल, म्हणजे 5 रोज असतील, 5 कॉलम असतील. आता ह्यामध्ये काय होतंय, रोज आणि कॉलम्स आर हे सेम नाही आहेत. इथे पण रोज आणि कॉलम सेम नाही आहेत, पण इथे सेम आहेत. तर ह्याच्यामध्ये दोन प्रकारच पडतात. एका प्रकारामध्ये काय असतं तर रोज आणि कॉलम सारखे नसतात, बरोबर. असं पण देऊ शकतात 4 4 रोज आणि 4 कॉलम्स, बरोबर. मग आता आपण हे कसा प्रश्न सोडवायचा बघूया. आता ह्याला आपण काय करूया, ह्याला म्हणूया टाईप 1, ह्याला म्हणूया आपण टाईप 2. ह्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ पण बनवणार आहे आपण, बरोबर. पण आपण इथं बघून घेऊ तर हे अशा प्रकारचे प्रश्न कसे सोडवायचे. आता आपल्या केसमध्ये काय आहे, रोज आणि कॉलम्स हे काय आहेत, सारखे आहेत, बरोबर. रोज बरोबर कॉलम्स.
रोज बरोबर कॉलम्स सारखे आहेत, म्हणजे आपण कुठल्या प्रकारमध्ये आहे, टाईप 2. ह्या प्रकारचा प्रश्न पण आपण पुढे जाऊन पाहणार आहोत, तर व्हिडिओ पाहत राहा आणि नोट्स काढत राहा. आता आपल्याकडे काय झालंय, रोज आणि कॉलम सारखे आहेत. आता काय करतो आपण, हा शेवटचा नंबर पाहतो, 5 5, सगळ्यात मोठा अंक काय याच्यामधला 5 आहे, बरोबर. तर काय करायचं, हा अंक लिहून घ्यायचा. आता आपण पूर्ण चौकोन मोजण्यासाठी एक पद्धत वापरतो. ह्याच्यामध्ये काय करतो आपण, सर्व संख्यांचे वर्ग करत जातो. 5चा वर्ग, त्यानंतर आपण वरती येतो, 4चा वर्ग, 3चा वर्ग, 2चा वर्ग आणि 1चा वर्ग, बरोबर. आता इथे बघा आपल्याला काय करायचंय, ह्यांचे सर्वांचे वर्ग काढायचे आणि ह्यांची करायची बेरीज, ते आपलं असतं फायनल आन्सर. ओके, आता आपण बघूया की ह्याचे वर्ग काय आहेत. 5चा वर्ग 25, 4चा वर्ग 16, 3चा वर्ग 9, 2चा वर्ग 4, 1चा वर्ग 1, बरोबर. आता ह्या ज्या पूर्ण संख्या आहेत ह्यांची आपल्याला करायची बेरीज, हे खूप महत्वाचं आहे. ह्या ज्या सर्व संख्या येतील ह्यांची बेरीज करायची. ज्यावेळेस रो आणि कॉलम हे सारखे असतात त्यावेळेस, बरोबर. आता आपण बेरीज करूया. आता हे 25, 16 आणि 9 बरोबर 25, 25 आणि 4 29 आणि 1 30, 30 अधिक 25 बरोबर 35. तर टोटल, सॉरी बेरीज चुकली आपली, 16 अधिक 9 20, 16 अधिक 9 25, 25 आणि 4 29 आणि 1 30, 30 अधिक 25 55, बरोबर 55. म्हणजे ऑप्शन नंबर बी हे आपलं उत्तर आहे, बरोबर, हे आपलं उत्तर आहे. हे कसं केलं परत एकदा सांगतो. आपण काय करतो, याच्यामध्ये कॉलम्स आणि रोज मोजतो. आपण काय केलं, सगळ्यात नंबर देऊन घेतले कॉलम्सला 1 2 3 4 5, रोजला पण 1 2 3 4 5 हे रोज झाले. आता काय करतो आपण, ज्यावेळेस रोज आणि कॉलम हे सारखे असतात त्यावेळी आपण सर्व संख्यांचे वर्ग करतो. म्हणजे आपण 5चा वर्ग केला, 4चा वर्ग केला, 3चा वर्ग केला, 2चा वर्ग, 1चा वर्ग हे केले. आपण हे लिहून घेतले, 5चा वर्ग 25, 16, 9, 4, 1 हे केलं आणि ह्यांची आपण बेरीज केली, ते आपलं उत्तर असतं. तर हे इथं आपण उत्तर आपलं आलेलं आहे. हा जो पहिला टाईप आहे जिथं कॉलम्स आणि रोज सारखे नसतात, अशा पण प्रकारचा प्रश्न आपण पुढे जाऊन पाहणार आहोत, बरोबर. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. आता आपल्याला हा थोडासा विचित्र वाटणारा प्रश्न वाटत आहे, पण आपण ह्याला सोपं करून बघूया की हा असा प्रश्न आला तर कसा सोडवायचा, बरोबर. तर ह्याच्यामध्ये आपण काय करूया, ह्याच्यामध्ये विचारलेलं असतं की ह्याच्यामध्ये एकूण त्रिकोण किती आहेत, एकूण त्रिकोणांची संख्या आपल्याला इथे काढायची आहे. आता आपण जर तुम्ही मागचा व्हिडिओ, ज्याची लिंक मी इथं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो व्हिडिओ पाहून घ्या. तर ह्याच्यामध्ये एक आकृती आहे, त्रिकोणामध्ये एक चौकोन आहे आणि त्याच्यामध्ये एक आकृती दिली आहे, बरोबर. हा एक त्रिकोण आहे आणि त्याच्यामध्ये एक दुसरी आकृती दिलेली आहे, अशी आकृती आहे, बरोबर. तर हे जे आहे ह्याच्यामधले त्रिकोण कसे मोजायचे हे सर्वात आधी आपण बघू, बरोबर. त्यानंतर मग थोडंसं सोपं जाईल, बाहेरचे त्रिकोण मोजण्यासाठी सोपं जाईल. तर अशा प्रकारच्या आकृतीमध्ये आपण काय करतो, थोडंसं डिटेलमध्ये सांगतो. आता अशी आकृती आली की आपण काय करायचो, त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण नंबर्स लिहून घेतो, 1 2 3 आणि 4. आता ह्याच्यातली सगळ्यात जी मोठी संख्या आहे 4, ते आपण लिहून घेतो. त्याला काय करतो आपण, दुप्पट करतो, 4 दुने 8. म्हणजे ही जी आकृती आहे ह्या आकृतीमध्ये एकूण 8 त्रिकोण आहेत, एकूण 8 त्रिकोण झाले. म्हणजे ही आकृती आपली झाली, ह्या आकृतीमधले आपण त्रिकोण मोजलेले आहेत. आता राहिलेले त्रिकोण कुठले, तर हा 1 2 3, आता हे पण छोटे त्रिकोण आपण इथे लिहून घेतले, 3 त्रिकोण, बरोबर. त्यानंतर आता आपल्याकडे एक मोठा त्रिकोण आहे, बरोबर. हा जो मोठा दिसतोय हा एक त्रिकोण अधिक 1, हे सोडून कुठला त्रिकोण नाही आहे ह्याच्यामध्ये, बरोबर. आता आपले एकूण त्रिकोण किती झाले बघूया. सॉरी, अजून त्रिकोण आहेत. हा दिसतोय, हा एक त्रिकोण आहे आणि हा एक त्रिकोण आहे, हा एक त्रिकोण अधिक 2, तर किती त्रिकोण झाले, 8 आणि 3 12 आणि 13 आणि 2 15, एकूण 15 त्रिकोण आहेत. ह्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण आहेत 15. कळतंय? जर हा व्हिडिओ कळाला नसेल तर पुन्हा एकदा सांगतो. अशा प्रकारच्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण काढण्याची एक पद्धत आहे. त्याच्यामध्ये आपण काय करतो, एकूण त्रिकोण लिहून घेतो, 1 2 3 4, 4 त्रिकोण. तर आपण काय करतो, त्यांची दुप्पट करतो, 4 गुणिले 2 बरोबर 8. आता ह्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण झाले 8, बरोबर. आता आपण राहिलेले, हे सोडून राहिलेले कुठले त्रिकोण आहेत ते आपण मोजतोय. तर 1 2 3 हे छोटे त्रिकोण दिसतात ते आपल्याला, लहान त्रिकोण, तर हे त्रिकोण आपण इथं लिहून घेतले. हा एक त्रिकोण जो की मोठा त्रिकोण आहे तो आपण तिथं लिहून घेतला. आता ह्याच्या व्यतिरिक्त कुठले त्रिकोण आहेत ते आपण बघतोय. तर हा त्रिकोण जो मधला त्रिकोण आणि बाहेरचा त्रिकोण ह्यांना मिळून बनवणारा एक त्रिकोण आहे. तसाच ह्या आपण बाजूला एक त्रिकोण आहे जो की मधली आकृती आणि बाहेरची आकृती ह्यांच्यामध्ये जो कंबाईन आहे तो त्रिकोण आपण बघितला. तर हे किती झाले त्रिकोण? 2 त्रिकोण झाले. आणि आपण काय करतो, ह्यांची सगळ्यात शेवटी बेरीज करतो. तर ह्यांची बेरीज किती येते? 8 आणि 3 12, 12 आणि 1 13 आणि 2 15, असे एकूण ह्या आकृतीमध्ये एकूण 15 त्रिकोण आहेत. व्हिडिओ थोडा वेळासाठी पॉज करा आणि तुम्ही पण हे त्रिकोण मोजण्याचा प्रयत्न करा. आता आपण पुढच्या आकृतीकडे वळूया. अशा प्रकारचा प्रश्न आपण जो मी मागचा व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यामध्ये आपण तो प्रश्न घेतलेला आहे. तर इथे पण पाहू आपण हे प्रश्न सोडवायचे कसे. आता ह्या मोठ्या आकृतीकडे जाण्याआधी एक छोटासा कॉन्सेप्ट जो की मागच्या प्रश्नामध्ये पण मी तुम्हाला सांगितला. तर ह्याच्यामध्ये काय असतं, जर चौकोनामध्ये जर असं विभाजन केलेलं असेल तर त्यावेळी त्रिकोण कसे मोजायचे हे तुम्हाला सांगतो. आपण काय करतो जनरली ह्याच्यामध्ये नंबर टाकून घेतो, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, बरोबर. हे 8 भाग झालेले आहेत. ह्याच्यातला जो सगळ्यात मोठा अंक आहे तो आपण वेगळा लिहून घेतो 8 आणि त्याला करतो दुप्पट, बरोबर. 8 गुणिले 2 16. तर ही जी आकृती आहे, ही जी आकृती आपण काढलेली आहे ह्याच्यामध्ये एकूण त्रिकोण आहेत 16. आता इथं जर बघितलं आपण तर दोन आकृत्या, ही अशी आकृती दोनदा आहे म्हणजे अजून एक आकृती त्याच्या आत गेलेली आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न जर आले तर ते कसे सोडवायचे ते तुम्हाला सांगतो. आता खूप सोपी पद्धत आहे, इथं पण आपण तेच करतोय. आपण नंबर्स देऊन घेतो 1 2 3 4 5 6 7 8, बरोबर. आता ही बाहेरचा जो त्रिकोण आहे, बाहेरची जी आकृती आहे, बाहेरच्या आकृतीमध्ये किती झाले एकूण त्रिकोण, बरोबर 8 गुणिले 2. 8 कुठून आला? ही सगळ्यात मोठी संख्या जी आपण तिथे घेतलेली, 8 गुणिले 2 बरोबर हे झाले 16. आता मध्ये पण तेच झालंय. मध्ये काय झालंय, मधले जर त्रिकोण मोजले आपण, बरोबर, तर 1 2 3 4 5 6 7 आणि 8, बरोबर, हे पण 8. म्हणजे आतले जे त्रिकोण आहेत, आतले जे त्रिकोणाची आकृती आहे तिथं आतले त्रिकोण किती आहेत, 8 गुणिले 2 बरोबर 16. आता एकूण त्रिकोण काढण्यासाठी आपण काय करणार, एकूण त्रिकोणासाठी 16 अधिक 16 बरोबर 32. तर ह्या आकृतीमध्ये एकूण 32 त्रिकोण आहेत. एकूण त्रिकोण किती आहेत तर 32, एकूण 32 त्रिकोण आहेत. कळालंय? व्हिडिओ एकदा पॉज करा आणि तुम्ही पण एकदा हा प्रश्न सोडून बघायचा प्रयत्न करा.
ठीक आहे, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. ह्याच्यामध्ये एकूण त्रिकोणांची संख्या आपल्याला विचारली आहे, तर हे कसं काढायचं बघूया. आता दोन त्रिकोण आहेत, एक स्टार बनलाय त्यांनी, दोन त्रिकोण दिलेत आणि त्यांचा एक स्टार बनलेला आहे. तर आपल्याला दिसतात ते जे मोठे त्रिकोण. आता सगळ्यात आपण काय करतो, आपली काय पद्धत आहे, लहान त्रिकोण सगळ्यात आधी मोजायचे, लहान त्रिकोण, बरोबर. सगळ्यात आधी काय करतो आपण, लहान त्रिकोण मोजतो. त्यानंतर काय करतो आपण, मध्यम आणि मोठ्या आकारचे त्रिकोण मोजतो. तर ह्याच्यामध्ये लहान त्रिकोण कुठले आहेत आपण मोजूया. दिसतात ते 1 2 3 4 5 6, हे त्रिकोण आपण लिहून घेऊ. आता मध्यम आकाराचे, मध्यम आकाराचा कुठला त्रिकोण दिसतोय का ह्याच्यामध्ये, तर नाही. तर आपल्याला मोठे त्रिकोण दिसतात ते, हा एक बरोबर आणि उलटा एक, हे दोन बरोबर, 6 आणि 2 बरोबर 8, एकूण 8 त्रिकोण. ह्याच्या व्यतिरिक्त कुठला त्रिकोण दिसतोय का, नाही. तर ह्या आकृतीमध्ये एकूण 8 त्रिकोण आहेत.